नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील भालेकर, नेत्रतज्ज्ञ, विजन केअर सेंटर, शिरूर. बऱ्याच लोकांचा एक गैरसमज आहे. ते म्हणतात, मी नेहमीच माझे डोळे तपासतो. पण खरं काय होतं माहिती आहे का? आपण चष्म्याच्या दुकानात जातो, फक्त चष्म्याचा नंबर तपासला जातो आणि चष्मा घेतला जातो. म्हणजेच डोळ्यांची तपासणी ही चष्म्यापुरती मर्यादित म्हणजेच अर्धवट राहते. पण मित्रांनो, हे अगदी असं आहे जसं ताप आला आणि डॉक्टरकडे न जाता फक्त मेडिकलमधनं क्रोसिन घेणं. हो, ताप थोडा कमी होईल, पण तो ताप का आलाय, डेंग्यू आहे का, मलेरिया आहे का किंवा दुसरं काही आहे, हे जर तपासलं नाही तर खरी समस्या ही दडपलीच जाते. डोळ्यांच्या बाबतीतही हेच लागू होतं. फक्त चष्म्याचा नंबर तपासून थांबू नका. खरी तपासणी म्हणजे डोळ्यांची संपूर्ण आणि सखोल तपासणी. मग खरी डोळ्यांची तपासणी कशी असते? खऱ्या तपासणीमध्ये, सखोल तपासणीमध्ये काय काय असतं? नंबर एक, चष्म्याचा नंबर तपासणी म्हणजेच डोळ्यांचं रिफ्रॅक्शन. नंबर दोन, स्लिट लॅम्प तपासणी. स्लिट लॅम्प तपासणी सगळ्यात महत्त्वाची तपासणी आहे. स्लिट लॅम्प हा एक खास मायक्रोस्कोप असतो. जशी आपण एखादी वस्तू लूपने किंवा दुर्बिणीने मोठी करून पाहतो, तसंच यामधून डॉक्टर तुमचा डोळा झूम करून पाहतात. त्यामुळे पापणी, कॉर्निया म्हणजे डोळ्याचा पारदर्शक भाग, आतला रंगीत भाग म्हणजे आयरिस आणि लेन्स हे सगळं बारकाईने दिसतं. नंबर तीन, डोळ्यांचं प्रेशर म्हणजे डोळ्यांचा दाब तपासणे. डोळ्यांतील प्रेशर वाढलं तर ग्लाकोमा म्हणजेच काचबिंदू होऊ शकतो. हा आजार अंधत्व आणणारा आहे आणि त्याची सुरुवातीला कुठलीही लक्षणं दिसत नाहीत. जर रुटीन तपासणीत प्रेशर तपासलं गेलं नाही तर हा आजार सहज दुर्लक्षित होऊ शकतो. दुर्दैवाने अनेकदा निदान फक्त दृष्टी गेल्यावरच होतं आणि एकदा काचबिंदूमुळे अंधत्व आलं की मग इच्छा असून देखील आम्ही काहीही करू शकत नाही. नंबर चार, रेटिनाची तपासणी. डोळ्यांचा मागचा महत्त्वाचा पडदा म्हणजे रेटिना. डायबिटीज, बी पी असे आजार असल्यास त्याचा परिणाम सगळ्यात आधी रेटिनावर दिसतो. वेळेत तपासणी केली तर उपचार करून अंधत्व टाळता येतं. कधीकधी रेटिना नीट पाहण्यासाठी डोळ्यांच्या आतली पुतली मोठी करून देखील तपासणी करावी लागते. बऱ्याच वेळेला डोळ्यांची मागची नस म्हणजे ज्याला आम्ही ऑप्टिक नर्व म्हणतो त्यालाही सूज येऊ शकते आणि ही ऑप्टिक नर्वची सूज मेंदूमधलं प्रेशर वाढल्यामुळे येते. ही महत्त्वाची गोष्ट देखील केवळ डोळ्यांच्या नियमित तपासणीतच लक्षात येऊ शकते. म्हणूनच मित्रांनो, डोळ्यांची सखोल तपासणी खूप महत्त्वाची आहे. डोळ्यांची चुकीची तपासणी कशी असते? फक्त कम्प्युटरवर नंबर काढून देणे, दुकानात पाच मिनिटात केलेली तपासणी, चष्मा घेण्याआधी केलेली झटपट तपासणी ही सखोल तपासणी अजिबात नाही. मग हे का महत्त्वाचं आहे?
तर मित्रांनो, बहुतेक गंभीर डोळ्यांचे आजार जसे ग्लाउकोमा म्हणजेच काचबिंदू, डायबेटिक रेटिनोपॅथी, मॅक्युलर डिजनरेशन, सुरुवातीचा मोतीबिंदू हे सगळे सुरुवातीला कोणतीही लक्षणं दाखवत नाहीत. फक्त सखोल तपासणी केल्यावरच ते वेळेत सापडतात आणि तुमची दृष्टी वाचवता येते. त्यामुळे मित्रांनो, लक्षात ठेवा, डोळे हे आयुष्यभरासाठी आहेत. यातूनच आपल्याला सृष्टी पाहायची आहे, जग पाहायचं आहे. त्यामुळे डोळ्यांचा फक्त चष्म्याचा नंबर तपासून थांबू नका. नेहमी तज्ज्ञ नेत्रतज्ज्ञांकडून डोळ्याची संपूर्ण तपासणी करून घ्या, कारण आपल्याला फक्त दृष्टी स्पष्ट करायची नाही आहे, तर दृष्टी वाचवायची आहे. धन्यवाद.